मंडळी, तुम्ही मागच्या चना पालकच्या रेसिपीला भरभरून प्रेम दिलं. आज मी तुमच्यासोबत पालकची अजून एक रेसिपी शेअर करत आहे, जी एकदम धाबा स्टाईल आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होते फटाफट. तर चला सुरू करूया. सर्वात आधी एका पॅनमध्ये 8 ते 10 काजू आणि 1 टेबलस्पून एवढे शेंगदाणे लो फ्लेमवर थोडंसं कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. काजूच्या ऐवजी तुम्ही ते फुटाणे किंवा डाळवंसुद्धा वापरू शकता. काजूला बघा असे डागं पडले, शेंगदाणेसुद्धा छान भाजले गेले की यामध्ये 1 टेबलस्पून एवढे तीळ घ्यायचे आणि तीळसुद्धा भाजून घ्यायचे. तीळ आपण लास्टला टाकले कारण तीळ लवकर भाजले जातात. पॅन पण गरम आहे म्हणून लगेच काही सेकंदामध्येच तीळ भाजून होतात. भाजलेले हे सर्व साहित्य प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची फाईन, एकदम फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची, बिलकुल अशाच प्रकारे. पावडर बाजूला ठेवून द्यायची आणि इथे मी एक जोडी पालक घेतलं होतं, स्वच्छ निवडून धुवून घेतलं आणि अशा प्रकारे बारीक कापून घेतली. एका पॅनमध्ये 1 टीस्पून एवढं तेल आणि 1 टीस्पून एवढं तूप घेतलं आहे. तूपच्या ऐवजी तुम्ही बटर वापरू शकता. त्यामध्ये 3 ते 4 लसणच्या कळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि पालक घालायची चिरलेली आणि मीडियम टू हाय फ्लेमवर पालक आता आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. पालक शिजवताना पालकाला पाणी सुटतं, जोपर्यंत हे पाणी पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही पालक शिजवून घ्यायची आहे मीडियम टू हाय फ्लेमवर. बघा पालकमधलं सगळं पाणी आटलेलं आहे, पालक छान शिजली आहे. गॅस बंद करून घेऊ, बाजूला ठेवून देऊ. भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 मोठे चम्मच तेल घेतलं आहे. त्यामध्ये एक तेजपान घालायचं, अर्धा चम्मच एवढी मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की यामध्ये 1 टीस्पून धने आणि 1 टीस्पून जिरं खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलं ते घालायचं. यामुळे या भाजीला चव खूप छान येते आणि तसंही धाब्यावर असे कुटलेले पदार्थ वापरतात म्हणून धाब्यावरच्या भाज्या टेस्टी लागतात. क्रश धने जिरे काही सेकंदासाठी परतून झाले की यामध्ये बारीक चॉप केलेला अद्रक आणि लसूण घालायचा. 10 ते 15 लसणाच्या कळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा चॉपरला चॉप करून घेतलाय. चॉपर नसेल तर तुम्ही एकदम बारीक कापून सुद्धा घेऊ शकता. लसणाचा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं मीडियम फ्लेमवर आणि इथे आता 2 मीडियम साईजचे बारीक चॉप केलेले मी कांदे सुद्धा घातलेले आहेत. कांदा सुद्धा एकदम बारीक चॉप करून घ्यायचा आहे चॉपरने. चॉपर नसेल तर चाकूने सुद्धा बारीक चॉप करून घेऊ शकता. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे. कांदा आता सॉफ्ट झाला आहे, यामध्ये सुके मसाले टाकूया. मसाले वगैरे काही नाही आहे, फक्त हळद आणि मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच लाल तिखट टाकलाय. काही सेकंदासाठी हळद आणि मिरची पावडर परतून घ्यायचं मीडियम फ्लेमवरच.
आता या वेळेला यामध्ये घालूया आपण जो आपण पावडर तयार करून ठेवलं होतं तो. आता शेंगदाणे, काजू वगैरे आपण तर आधीच भाजून घेतलेले आहे, तरी पण असं जर भाजून घेतले तर भाजी एकदम खमंग लागते, चवीला एकदम टेस्टी होते. हे पावडर टाकून लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटांसाठी फिरवत फिरवत छान हे पावडर मस्त परतून घ्यायचं. बघा, पावडरला असं तेल सुटतं छान, असं फेसाळ होतं हे टाकलेलं पावडर परतल्यामुळे. 2 ते 3 मिनिटं परतून घेतलं की आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. 2 मीडियम साईजचे टोमॅटो चॉपरला चॉप करून घेतले होते. पाणी घालायचं नाही आहे या स्टेजला, कारण टोमॅटोलाच भरपूर असं पाणी असतं, ते आपलं पाणी सोडतं चॉप करून घेतल्यामुळे लवकर, आणि हे मसाले जळतसुद्धा नाही. टोमॅटो आता छान मिक्स करून घेऊया मसाल्यांसोबत आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे सुद्धा लवकर पाणी सुटतं टोमॅटोला आणि हे जे आपण पावडर वगैरे टाकलेलं आहे ते सुद्धा मस्त परतलं जातं. याच वेळेला बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा. फोडणीमध्ये जर का आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घातला तर त्याची चवच खूप छान येते. कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं की झाकण ठेवून याला 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. आणि इथे बघा, 2 मिनिटानंतर इथे एक भाजीसुद्धा अशी तयार झालेली आहे. असं सुद्धा तुम्ही पोळीबरोबर वगैरे खाऊ शकता, पण आपण याच्यामध्ये पालक टाकणार आहोत म्हणून आता मी यामध्ये 1 कप एवढं गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणीच वापरायचं आहे या भाजीसाठी, थंड पाणी वापरायचं नाही आहे. गरम पाण्यामुळे तेल वर येतं, छान मस्त तर्री येते भाजीला आणि चवही खूप छान येते. तर गरम पाणी टाकून मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून याला 4 ते 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. मध्ये मध्ये 1 ते 2 वेळा झाकण काढून हे फिरून घ्यायचं, जेणेकरून कढईच्या बुडाला वगैरे चिटकणार नाही. तर बघा, मी हे 5 मिनिटं छान शिजून घेतलेली आहे भाजी आणि इथे बघू शकता या मसाल्यावर मस्त तेल सुटलं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून एवढा किचन किंग मसाला घालायचा आणि जी पालक आपण शिजून घेतलेली होती ती पालक घालून घ्यायची. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला किंवा तुमच्याकडे जो कोणता साठवणीतला मसाला आहे तो वापरू शकता. पालक घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटं फक्त शिजून घ्यायचं झाकण ठेवून. 3 मिनिटं मी ही भाजी शिजून घेतली आहे पालक टाकल्यानंतर. पालक टाकल्यानंतर जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण पालक ऑलरेडी शिजून होती. आता आपली भाजी तयार झाली आहे, पण याला एकदम धाब्यासारखी चव आणि लुक देण्यासाठी एक तडका घालायचा आहे. त्यासाठी तेलामध्ये 2 ते 3 सुक्या मिरच्या, हिंग, अर्धा चमच काश्मीरी मिरची पावडर, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि हा तडका या भाजीमध्ये टाकायचा. लगेच झाकण ठेवायचं, 2 मिनिटं असंच झाकून ठेवायचं. गॅस तर आपण पहिलेच बंद केला होता.
2 मिनिटानंतर बघा, झाकण काढलं आहे आणि ही भाजी किती सुंदर दिसत आहे बघा. दिसायला जेवढी छान आहे ना, त्यापेक्षा चवीलाही भन्नाट लागते आणि घरी असलेल्या कमी साहित्यामध्ये धाबा स्टाईल एवढी छान पालकची भाजी आपण नवीन पद्धतीने बनवू शकतो. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर कशाही सोबत खा, खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा.